ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. वाचन भाग चार. श्रोते हो, कालच्या भागात परशुरामाने गंगेला घराबाहेर आणि काढले आणि कठोर होऊन म्हटले, जा कुठे वाट फुटेल तिकडे जा. येतपर्यंत आपण ऐकले. आज त्या पुढचा भाग ऐकूया. चुकून झालं, देवी शपथ. पण माझा भाऊ गेला ना जीवानिशी. पाया पडते. पण वाकलेल्या गंगेकडे झटक्यानं फाट फिरवून परशुराम आत आला. त्यानं दार लावून घेतलं आणि कुणाशी शब्द न बोलता सोफ्यावरच्या झोपाळ्यावर अंग टाकलं. खात्या पित्या नांदत्या गोडबोल्यांच्या घराबाहेर वळसणीच्या आश्रयानं त्यांची गृहलक्ष्मी बराच वेळ थांबली होती. कुणी दार उघडील, रागाच्या भरात बाहेर काढलं तरी थोड्या वेळानं कुणाला तरी आपली कणव येऊन आत घेतील या आशेवर बाहेरच्या ओट्यावर अंगाची जुडी करून गंगा बसली होती. ढोपरात मान घालून ती डोळे गाळत होती. पण नाही, कुणी आलं नाही. काय करावं, कुठे जावं, आई आई ग. दोन फरलांग फरलांगावरच्या देशमुखांकडे गंगेचं माहेर होतं. जावं का माहेरी? पण नको, जे इथे तेच तिथे. नको, या पावशीत राहायला नको, राहायलाच नको. मग कुठे जावं हे काळं तोंड घेऊन? आत्येकडे, मावशीकडे, मामाकडे, छे कुठेच नको. माणसांचा आश्रय नकोच. आता पाय धरायचे देवाचे, दाद मागायची त्याच्याकडे. पुण्याच्या गणपतीला साकडं घालावं का? पण नको, तिथेही भेटायचं कोणीतरी इकडचं. मग कुठेतरी लांब देशावर जावं. निश्चय पक्का झाला. गंगेनं डोळे पुसले, अंगभर पदर घेतला आणि पहाटेच्या अंधुक प्रकाशात गोडबोल्यांच्या घराचं बेड ओलांडून घाटीवर पाय ठेवला. पावस कायमचं सोडायच्या आधी महाविष्णूचं दर्शन घेतलं. हात जोडून विनवलं, देवा नारायणा, मला वाट दाखव. सगळा भार आता तुझ्यावर टाकलाय, तूच सांभाळून घे आपल्या लेकीला. सासरी माहेरी उदंड माणसं असूनही पोरकी झालेली गंगा मग अनवाणी पायानं वाट तुडवू लागली. चिखल मातीतून, काट्याकुट्यातून, ऊन वाऱ्यातून डोंगर दऱ्या ओलांडत घाटावर निघाली. वाटेत गाव लागलं की एखाद्या देवळाच्या ओरीत थांबायची. नदीला स्नान करून नेसूचं लुगडं अंगावरच वाळवायची. बावीचं ताजं पाणी घोटभर प्यायची. कुणा आया बहिणीनी काही दिलं तर मूठपसा खायची आणि गाव सोडताना देवाच्या पायाजवळचं कुंकू कपाळभर पुढे लावून निघायची.
गंगेच्या सुकुमार पावलांनी एक नाही दोन नाही शंभर मैलांची अशी खडतर चाल केली आणि नकळत घडलेल्या पापाचं प्रायश्चित्त घेण्याच्या निर्धारानं ती किशोरी नरसोबाच्या वाडीला दयाळू दत्तगुरूंच्या चरणापाशी येऊन विसावली. थकल्या भागलेल्या त्या मुलीला मंदिराच्या पायरीवर बसलेले पाहून एका कनवाळू माणसानं विचारलं, नवीनच दिसते आहेस, कुणाबरोबर आलीस? माझी मी एकटीच आले. एकटीच? कुठून आलीस? कोकणातून. काय सांगतेस काय मुली, एवढ्याशा मुलीला इतक्या दूर पाठवलं कशा घरच्या माणसानी? मीच आलीये सेवेला. घरी कुणी नाही का बाळ तुला? त्या माणसानं मायेनं विचारलं. पण गंगा गप्पच बसली. कशाला सांगायची आपली कर्मकहाणी सगळ्यांना? बरं बरं, नसू दे कोणी, देव आहे आपला, तू मुळीच चिंता करू नकोस. देवाचं दर्शन घेतलंस ना, मग चल माझ्याबरोबर. कुठं? धर्मशाळेत? छे, भलतच. तुझ्यासारख्या अजाण मुलीला धर्मशाळेत सोडलं तर श्री गुरुही रागावतील माझ्यावर. मग माझ्या घरी चल. नको नको, हे बघ, मनात कसलाही किंतु आणू नकोस, परके पण नको धरूस, चल. गंगेनं त्यांच्याकडे एकदा निरखून बघितलं, मनाचा कौल घेतला आणि ती त्यांच्याबरोबर घरी गेली. वाटेतच तिला कळलं की त्यांचं नाव आहे मोर भटजी नि ते देवळातली एक पुजारी आहेत. अहो बाहेर या, दारातून मोर भटजींनीच कुटुंबाला हाक मारली. आले हो आले हो, पदराला हात पुसत सत्यम काकू ओटीवर आल्या. गंगेला पाहून म्हणाल्या, अगो बाई, ही कोण पाहुणी? नमस्कार करते आई, गंगा पुढे होऊन म्हणाली. तिच्या पाठीवरून हात फिरवत सत्यम काकूनी म्हटलं, आई म्हणालीस तेवढ्याने भरून पावले हो. ये बाळ, या हाकेसाठीच आसुले आसुसलेला आहे जीव, पण नाही ऐकलं देवानं गाराणं. अहो ऐकलं कसं नाही, तुमचं गाराणं ऐकून तरी सोनपुतळी पाठवली आहे त्यानं. लांबून कोकणातून आलीये पोर, कुणी दिसत नाही मायेचं, सवाष्ण दिसतीयेस. मग तो कुंकवाचा धनी कुठे गेला? ते मग विचारा तिला सावकाश, दमून आलीये.
हो, ते दिसतच आहे, सुकून गेलाय तोंड. ये या आत ये मुली. गंगा आत गेली. त्या दाम्पत्याच्या जीवनाशी मिसळून गेली. त्यांचीच होऊन राहिली. त्यांच्या प्रेमळ छायेत श्रीगुरूंची सेवा करू लागली. तिनं पंचपंच उषःकाली सत्यम काकूंबरोबर उठावं, करुणामय कृष्णामयच्या पात्रात स्नान करावं, दत्तगुरूंचं दर्शन घ्यावं आणि सूर्यनारायण माध्यान्हीला येईपर्यंत औदुंबरासही दत्त पादुकांना प्रदक्षिणा घालाव्यात. मुखात नाम घ्यावं आणि मनानं श्रींचं चिंतन करावं. मग चार घरं भिक्षा मागावी. अन्नमय प्राणाला दोन घासांची आहुती द्यावी. तिचं असलं कडक व्रताचरण बघून सत्यम काकूंचा जीव वरखाली व्हायचा. त्यांच्या माया भरल्या मनाला वाटायचं, हिचं वाढतं वय, हिनं चांगलं गोडधोड खावं, माहेरपणाला आल्यागत आपल्या घरी आनंदात राहावं. पण गंगेचा निर्धार पक्का होता. व्रतस्थ जीवनाचे सगळे नियम ती इतक्या लहान वयात सुद्धा काटेकोरपणानं पाळत होती. एखाद्या दिवशी सत्यम काकू फारच रागाल्या तर तोंड भरून हसून म्हणायची, आज मी इथेच येऊन भिक्षा मागेन, चालेल ना? पण फार खालायचं नाही आई, फक्त तीन घास. कालचक्र असंच फिरत होतो. गंगा मोठी झाली, किशोरीची युवती झाली, पण ती केवळ देहानं, मनानं ती झाली तपस्विनी, योगिनी. देहानं कृश झाली पण तेजानं झळाळू लागली. तिच्या मोठ्या डोळ्यांना तपश्चर्येचं पाणी चढलं. अबोध अजाण बालिकेच्या निरागसपणाला निग्रहाची धार आली. अंतर्यामी जागृत झालेली शक्ती अंगावर कांती होऊन शोभू लागली. होता होता बारा वर्ष उलटली. एक तपाची साधना घडली आणि एक दिवस मंदिराला प्रदक्षिणा घालता घालता गंगा अचानक थबकली, कावरी बावरी झाली. श्रीपाद श्रीवल्लभांचं नाव ओठावर तसंच. डोळे उत्सुकतेने निरखून पाहू लागले. मन थरथरत म्हणाल, कोण कोण येत आहे समोरून? ही चाल आपल्या ओळखीची आहे. ही चढ, हा चेहरा, गोरापान रंग, समुद्रासारखे डोळे. समोरून येणारं माणूसही अशाच संभ्रमात पडलं होतं. गंगा, गंगाच का? गंगाच काही? वृक्ष केसांचा कसाबसा बांधलेला अंबाडा, कपाळावर मोठं कुंकू, गळ्यात नुसतं मणिमंगळसूत्र, चेहरा दिसतोय गंगेसारखाच निमुळता, रेखीव, सोनीसारखे मोठे डोळे. पण किती वाळलीये, वाळलीये, पण तेच चढलंय अंगावर.
दोघं समोरासमोर आली. डोळ्यांना डोळे भिडले आणि मनोमन ओळख पटली. काळाच्या अंतरानं आणि देहातल्या फरकानं आत्म्याच्या नात्याचा विसर पडतो का कधी? हजारोत ओळखू येतं आपलं माणूस. डोळे म्हणजेच माणूस. त्याचं मन, त्याचं अंतरंग प्रगट होतं ते डोळ्यात. शब्द फसवतील पण डोळ्यांना नाही जमायचं ते. गंगा चटकन वाकली आणि त्या चिरपरिचित पण चिरवंचित झालेल्या पायांना तिनं दुरूनच वंदन केलं. त्यांच्या मुखातून शब्द निघण्याआधीच ती पुढे गेली. राहिलेली प्रदक्षिणा पूर्ण करू लागली. स्वतःच्या वल्लभाशी न बोलता श्रीपाद श्रीवल्लभांचं नामस्मरण करू लागली. गंगे! भरल्या गळ्यानं मागून हाक आली. गंगेनं वळून पाहिलं. पुन्हा दृष्टीला दृष्टी भिडली. सागराच्या कुशीत यमुना विसावली. गंगे, ओळखलं नाहीस? तिनं मानेनच होकार दिला. मी न्यायला आलोय तुला. गंगेनं हातानं थांबायची खूण केली. मन कितीही वेडावलं असलं तरी व्रतात खंड पडून चालणार नव्हतं. आज या क्षणी ती कुणाची सहधर्मचारिणी नव्हती, तर ती होती व्रतधारिणी. या पुढचा भाग आपण उद्याच्या क्लिपमध्ये ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.